2011च्या वन डे वर्ल्ड कपमधील भारतीय संघाचा खेळाडू ते राजकारणी असा प्रवास असलेला भारतीय संघाचा माजी खेळाडू गौतम गंभीर पुन्हा चर्चेत आलाय. कारण गौतम गंभीर याने आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी राजकारणातून संन्यास घेण्याची मोठी घोषणा केली आहे. तसंच आगामी लोकसभा निवडणूक न लढवण्याचीही घोषणा त्याने केली आहे. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत अनेक नवे चेहरे पाहायला मिळाले. यामधील एक विजयी चेहरा म्हणजे माजी क्रिकेटपटू गौतम गंभीर. 2019च्या लोकसभा निवडणुकीत गौतम गंभीर याला भारतीय जनता पक्षाने पूर्व दिल्ली मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. निवडणूक झाली त्यानंतर निकालावेळी पक्षाने गौतम गंभीरवर दाखवलेला विश्वास खरा ठरला, कारण गौतम गंभीर पहिल्याच अटेंमध्ये सर्वाधिक मतांनी विजयी झाला. त्यामुळे क्रिकेटच्या पिच नंतर गौतमने राजकारणाच्या पिचवर फलंदाजी करण्यास सुरुवात केली. पण विजयानंतरच्या पुढच्याच लोकसभा निवडणुकीत म्हणजेच आगामी लोकसभा निवडणूक 2024 पूर्वी गंभीरने राजकारणातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. पूर्वीचे ट्विटर आणि सध्याचे एक्स या सोशल मीडियावर गौतम गंभीरने आपण राजकारणातून निवृत्त होत असल्याची जाहीर केलंय. मला राजकीय कर्तव्यातून मुक्त करा अशी मागणी JP Nadda यांच्याकडे त्यांनी केली आहे. राजकीय कर्तव्यातून मुक्त केल्यानंतर पुन्हा क्रिकेटवर लक्ष केंद्रित करणार असल्याचं गौतम गंभीरने म्हटलंय. आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर NDA जागा वाटपाचा तिढा सोडवण्याच्या प्रयत्नात आहे. काही संभाव्य उमेदवारांची नावेही समोर आली आहेत, पण अधिकृत काही ठरलेलं नाहीये. मात्र त्यापूर्वीच पूर्व दिल्लीतील भाजप खासदार गौतम गंभीर याने राजकीय संन्यासाची घोषणा केल्यामुळे भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान गौतम गंभीरच्या या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.